सध्या राज्यामध्ये हुडहुडी भरली आहे, थंडी वाढत चालली आहे आणि त्यामुळे भाजीपाल्याची आवक घटत चालली आहे आणि अर्थातच याचा परिणाम हा भाजीपाल्याच्या दरावर होतोय. नवी मुंबईमधून या संदर्भातली माहिती समोर येते. राज्यात सध्या थंडीची हुडहुडी वाढल्यामुळे नागरिक सुखावलेत, मात्र थंडीचा परिणाम हा भाजीपाल्यावर होताना दिसतोय. थंडीमुळे राज्यभरातून नवी मुंबईच्या वाशी कृषी उत्पन्न बाजार समितीत भाज्यांची आवक घटली आहे, तर परराज्यातून येणाऱ्या भाज्यांची आवक वाढली आहे. त्यामुळे बाजारात भाज्यांचे भाव वधारलेले आहेत. यामध्ये फरसबी, सिमला, फ्लावर, टोमॅटो आणि इतर पालेभाज्यांचे भाव हे वाढलेत आणि त्यामुळे सर्वसामान्य ग्राहकांची परवड होतीये. दरम्यान या संदर्भात व्यापाऱ्यांशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी स्वाती नाईक यांनी.
महाराष्ट्रामध्ये भाज्यांची आवक ही कमी होत आहे. सध्या परराज्यातून मोठ्या प्रमाणात भाजीपाला येत आहे, परंतु याचा फटका काही ठराविक भाज्या ह्या स्वस्त आहेत, परंतु इतर भाज्या मात्र महाग झाल्याचे चित्र सध्या आपल्याला दिसून येत आहे. आपण आहोत सध्या नवी मुंबईतील मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये, जेथे भाज्यांची आवक 640 ते 650 गाड्यांपर्यंत रोज होत आहे. आजही एवढ्या गाड्यांची आवक झालेली आहे, परंतु यामध्ये मोठ्या प्रमाणात जो मटार आहे, वटाणा आहे यांची आवक जास्त आहे, गाजर आहे, अशा ज्या भाज्या आहेत त्या परराज्यातून जास्त प्रमाणात येत आहेत. ज्या बेसिक भाज्या आहेत म्हणजे वांगी आहे, भेंडी आहे, गवार आहे, या ज्या भाज्या आहेत किंवा पालेभाज्या आहेत त्या भाज्या मात्र आता आपल्याला महागलेल्या दिसून येत आहेत. यावर आपण चर्चा करूया. आपल्या सोबत आहेत भाजीपाल्याचे व्यापारी आणि अध्यक्ष. सर, काय म्हणाल, एकंदरीत अशी परिस्थिती का आहे की भाज्यांची आवक तर नेहमीप्रमाणे आहे, परंतु याच्यामध्ये ठराविकच भाज्या या फार कमी येत आहेत आणि त्यामुळे या भाज्यांचे भाव वाढलेत, काय सांगाल?
या ठिकाणी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्या परराज्यातून भाज्यांची आवक चांगल्या प्रकारे आहे. महाराष्ट्रामध्ये आता पाठीमागे थंडीची एक मोठी लाट येऊन गेली. त्या थंडीच्या लाटेमुळे ज्या महाराष्ट्रातून भाज्या येतात त्या कमी प्रमाणामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. उत्तर प्रदेश, राजस्थान या भागातून वाटाणा आणि गाजर याची मोठ्या प्रमाणामध्ये आवक असल्यामुळे त्या भाज्यांचे भाव या ठिकाणी स्थिर आहेत. परंतु या ठिकाणी काकडी, टमॅटो, शिमला मिरची, भेंडी, फरसबी, शेवगा या ज्या रनिंगमधल्या भाज्या असतात त्या भाज्यांची आवक कमी झाल्यामुळे त्यांचे भाव कमीत कमी 20 ते 25% या ठिकाणी वाढलेले दिसतात.
महाराष्ट्रातल्या भाज्या कमी झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये पालेभाज्यांची काय परिस्थिती आहे?
या ठिकाणी पालेभाज्या सुद्धा वाढलेल्या आहेत. कोथिंबीरीची नाशिकची जुडी 35 ते 40 रुपयाला होलसेलमध्ये आहे आणि या ठिकाणी पुण्याची जी जुडी आहे कोथिंबीरीची ती 18 ते 20 रुपये आहे. म्हणजे या ठिकाणी पालेभाज्या, मेथी, कोथिंबीर ह्या सर्व पालेभाज्यांचे भाव सुद्धा वाढलेले आहेत.
Swati Naik, Zee Media, Navi Mumbai.